सांगलीवाडीतील सम्यक वस्तीस्तरीय संघाकडून नुकताच महिलांसाठी विविध कार्यक्रम घेण्यात आले. महानगरपालिकेच्या नागरी उपजीविका अभियानांतर्गत हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास माहिती अधिकार कार्यकर्ते शाहीन शेख, शहर वस्तीस्तरीय संघाच्या अध्यक्षा पुष्पा सोनवणे, महापालिकेच्या नागरी उपजीविका अभियानाच्या व्यवस्थापक ज्योती सरवदे, महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण, सामाजिक कार्यकर्ता रेखा पाटील, समूह संघटिका वंदना सवाखंडे, संपदा मोरे आदींसह महिला उपस्थित होत्या. सम्यक वस्तीस्तरीय संघाच्या अध्यक्षा कुसुम कांबळे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात महिलांसाठी फनी गेम्स, विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसेच हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती.
तर आनंदाची गोष्ट आहे, पण आपण हे पण लक्षात ठेवायला हवं की आपण केवळ शासनाच्या अनुदानावर अवलंबून न राहता आपली बचत जी आहे ती बचत महत्त्वाची आहे, भलेही 500 असो, 200 असो, 300 असो. आता हे जे अनुदान आहे, आपल्याला फिरता निधी आहे, तो फिरता निधी आपल्याला 2 टप्प्यामध्ये मिळणार आहे. एक म्हणजे पहिला आपल्याला 10,000 रुपये मिळणार आहेत आणि त्याच्यानंतर पहिलं कर्ज प्रकरण झाल्यानंतर जे बाकीचे आपल्याला 15,000 रुपये जे आहेत ते मिळणार आहेत. असे एकूण आपल्याला 25,000 रुपये अनुदान बचत गटांना इथून पुढे मिळणार आहे. त्याचबरोबर आपण बचत गटांच्या ज्या वस्तीस्तरीय संघ संस्था स्थापन केलेल्या आहेत त्या वस्तीस्तरीय संघ संस्थांना सुद्धा पूर्वी आपण 50,000 रुपयाचा निधी देत होतो, मात्र आता यानंतर ज्या काही शासनाच्या गाईडलाईन्स मार्गदर्शक सूचना येतील त्या वर्षापासून आपल्याला जे संस्था आहेत त्या संस्थांना सुद्धा 50,000 रुपयावरून आपल्याला 2 लाख रुपयाचा फंड हा मिळणार आहे. ही सुद्धा चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर आपल्याकडे आणखी म्हणजे महाराष्ट्रातल्या 5 ज्या महानगरपालिका आहेत त्या 5 महानगरपालिकांसाठी इलेक्ट्रिक गाड्या आलेल्या आहेत. ज्या आपण घंटागाडी येतात आपल्याकडे त्या पद्धतीच्या आपल्याकडे कचरा संकलन करण्यासाठी आपल्या महानगरपालिकेला 9 इलेक्ट्रिक गाड्या प्राप्त झालेल्या आहेत. आता या इलेक्ट्रिक गाड्याच्या माध्यमातून आपल्या बचत गटातील महिला ज्या आहेत, विशेषतः ज्या कचरा संकलन करणाऱ्या महिला आहेत त्यांना आपण प्राधान्य देऊन या गाड्यांच्या माध्यमातून कचरा संकलन करण्याचं काम करणार आहेत. त्याचबरोबर आणखी एक आपल्याला
बचत गटाला महिला सक्षम व्हाव्या हा त्यांचा केंद्रबिंदू आहे. त्यामुळे केंद्राने आणि महाराष्ट्र शासनाने दोघांनी मिळून आपल्याला फंड द्यायचं ठरवलेलं आहे. 50-50% निधी असतो आपल्याला सहकार संघाला. तर ह्या CLF जे आहेत आपल्या सांगलीमध्ये टोटल सांगली मिरज कुपवाडमध्ये 3 CLF आहेत. जशी मी सांगलीचे तसे मिरज आणि कुपवाडला पण डेव्हलपमेंटला आहे. तर आता त्याच्यामध्ये काय दिलं, आम्ही केंद्राला मध्ये पत्र कळवलं होतं की आम्हाला निधी हवा आहे. आतापर्यंत CLFला निधी किती होता की 10 लाख रुपये, तोही 3 टप्प्यामध्ये भेटतो. पण आता शासनाने केंद्राला जे पत्र पाठवलंय त्याचं इम्प्लिमेंटेशन त्यांनी कुठे केलं की महाराष्ट्र शासनाला. आणि महाराष्ट्र शासनाने काय केलं, त्याच्यामध्ये 15 लाख रुपये वाढवले. हे कशासाठी पैसे दिले जातात, तर महिलांच्या वृद्धीसाठी दिले जातात. त्या 15 लाखमध्ये आता तुम्हाला बिझनेस चालू करण्यासाठी आम्हाला फंड अवेलेबल झाला, ज्याच्यामध्ये महिलांना सक्षम करायचं, तर त्याच्यामध्ये कुठले बिझनेस आपण चालू